यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. वर्ध्यातील अलीपूर भोजनखेडा रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या अतिवृष्टीमुळे रस्त्याचा काही भाग वाहून गेल्याची माहिती सुद्धा समोर येते. तातडीने रस्त्याच्या दुरुस्तीची ग्रामस्थांची मागणी आहे. तर रस्त्याच्या दुरावस्थेकडे बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होताना दिसून येते. ही दृश्य आपण बघू शकतोय. हा रस्ता आहे, मात्र आता हा रस्त्याचा काही भाग वाहून गेल्यानंतर इथं फक्त तुम्हाला खड्डे पडलेले दिसून येत आहेत. वर्ध्यातील अलीपूर भोजनखेडा हा रस्ता आहे, मात्र इथं रस्ता कुठेही दिसत नाहीये. तर अतिवृष्टीमुळे रस्त्याचा काही भाग वाहून गेला आहे, त्यामुळे हा रस्ता आहे की फक्त एक भाग उरलेला आहे असा सवाल, रस्त्याचा काही भाग उरला असा सवाल उपस्थित होतोय. तातडीने रस्त्याची दुरुस्ती करा अशी मागणी इथले नागरिक करताना दिसून येत आहेत. मात्र रस्त्याच्या दुरावस्थेकडे बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होताना दिसून येतोय. लोकशाही मराठीच्या माध्यमातून ही दशा आपण बघू शकतोय. वर्ध्यामधील अल्लीपूर भोजनखेडा असा हा रस्ता आहे, पण त्याचा काही भाग वाहून गेल्यानंतर हा रस्ता जीवघेणा बनलेला आहे आणि जो उर्वरित रस्ता आहे तोही कधीही कोसळण्याची शक्यता आहे, वाहून जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करा अशी मागणी केली जाते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.